नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहिल्यानगर शहरातील गांधी मैदान येथील मार्कंडेय मंदिराच्या जीर्णोद्धार कामाचा शुभारंभ करण्यात आला. नव्या वर्षाची सुरुवात मंदिराच्या कामाने करण्याचा पद्मशाली समाजाचा उपक्रम कौतुकास्पद आहे. मोठे ऐतिहासिक महत्त्व असलेल्या भगवान मार्कंडेय महामुनीचे हे मंदिर हिंदू भाविकांचे श्रद्धास्थान आहे. या मंदिराचा जीर्णोद्धाराचा निर्णयही स्वागतार्ह आहे. यासाठी कितीही खर्च येऊ द्या, मी तुमच्या पाठीशी आहे. या ऐतिहासिक देवस्थानला शासनाचा तीर्थक्षेत्र देवस्थानचा दर्जा मिळवून देण्यासाठी निश्चित प्रयत्न करू. तसेच जिल्हा नियोजन मंडळाकडूनही देवस्थानला निधी उपलब्ध करून देऊ, असे आश्वासन आमदार संग्राम जगताप यांनी देऊन मंदिराच्या जीर्णोद्धार कामास जगताप कुटुंबाचाही हातभार लागेल अशी ग्वाही आमदार जगताप यांनी दिली. शंभर वर्षाहून अधिक ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या पद्मशाली समाजाचे आराध्य दैवत श्री मार्कंडेय महामुनींच्या गांधी मैदान येथील मंदिराचा जीर्णोद्धार कामाचा शुभारंभ नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते व शहर भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष महेंद्र गंधे प्रमुख उपस्थितीत भक्तिपूर्ण वातावरणात झाला. यावेळी उपस्थितीत शेकडो नागरिकांनी मार्कंडेय महामुनीचा व छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार केला. यावेळी श्री मार्कंडेय देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्रीकांत छिदम, उपाध्यक्ष मनोज दुलम, पद्मशाली विद्या प्रसारक मंडळाचे अध्यक्ष बाळकृष्ण सिद्धम, माजी उपमहापौर श्रीपाद छिदम, माजी नगरसेवक संजय चोपडा, उपाध्यक्ष बालराज सामल, सचिव प्रकाश कोटा आदीसह श्री मार्कंडेय देवस्थान ट्रस्टचे व पद्मशाली पंच कमिटी विश्वस्त ट्रस्टचे पदाधिकारी, मोठ्या संख्येने पद्मशाली समाजातील नागरिक व महिला उपस्थित होते. आमदार जगताप म्हणाले, शहराच्या वैभवात भर घालणारे मंदिर उभारणे जसे आवश्यक आहे तसे उद्याच्या भविष्यासाठी सर्वसामान्य विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण मिळण्यासाठी या ठिकाणची शाळाही चांगल्या प्रकारे उभारणे आवश्यक आहे. माननीय महेंद्र गधे म्हणाल गंधे म्हणाले, अहिल्यानगरमधील मोठे ऐतिहासिक हे देवस्थान आहे. या मंदिराच्या उभारणीस पूर्ण सहकार्य करू. देशात व राज्यात भाजपची सत्ता आहे. या दोन्ही सरकारांच्या सहकार्याने, आमदार जगतापांच्या सहकार्याने मंदिराच्या उभारणीसाठी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देऊ. नगर शहराच्या वैभवात भर घालणारे हे मंदिर सर्वांच्या सहकार्याने उभारू. यावेळी बाळकृष्ण सिद्धम यांनी मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी पद्मशाली विद्या प्रसारक मंडळाने ठराव करून रितसर परवानगी दिली असून संस्थेच्या शाळांच्या उभारणी नव्या जागेत करण्याचा निर्णय घेतला आहे. शाळा इमारतीच्या उभारणीसाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन भीमराज कोडम यांनी पद्मशाली समाजाच्या वतीने भूमिका विशद करून चिद्दम बंधूंनी मंदिर उभारणीसाठी घेतलेल्या पुढाकारामुळेच हे काम पूर्णत्वाकडे जात आहे असे सांगितले.
प्रास्ताविकात मार्कंडेय देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्रीकांत चिद्दम म्हणाले, मार्कंडेय महामुनींच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या निमित्ताने शहरातील सर्व पद्मशाली समाज एकवटला आहे. या मंदिराच्या कामास आजपासून प्रत्यक्षात सुरुवात होणार असून एक वर्षात पूर्ण करण्याचा निर्धार आम्ही केला आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ट्रस्टचे सचिव प्रकाश कोटा यांनी केले. आभार सुरेखा कोडम यांनी मानले. यावेळी श्री मार्कंडेय मंदिर देवस्थान ट्रस्टचे खजिनदार अजय म्याना, पद्मशाली पंच कमिटी विश्वस्त ट्रस्टचे अध्यक्ष अशोक सब्बन, सरचिटणीस विनायक मच्चा, खजिनदार शंकर येमूल, पंच कमिटी विश्वस्त ट्रस्टचे माजी अध्यक्ष संजय वल्लाकट्टी, शंकर सामलेटी, विनायक गुडेवार, राजू मॅणा, सुमित इप्पलपेल्ली, गणेश भुरा, संजय चिप्पा, पुरुषोत्तम बुरा, सुरेखाताई विद्धे, रत्नाताई बल्लाळ, सविता कोटा, स्नेहा चिद्दम, उमा बडगू, भारती न्यालपेल्ली, अनिता कोंडा, सारिका सिद्धम, स्मिता मॅना, ज्ञानेश्वर मंगलारप, बालाजी गोणे, रोहन येनगंदुल, महेंद्र यंगुल, हरी येलदंडी, विनोद म्याना, दीपक गुंडू, सुनील कोडम, अमोल बोल्ली, कुणाल दुडगू, कुणाल बुरगुल, राहुल गुंडू, देविदास गुंडा आदीसह पद्मशाली ज्ञाती समाज मंडळाचे सदस्य व पद्मशाली समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
देवस्थान ट्रस्ट आणि पद्मशाली विद्या प्रसारक मंडळ यांच्या एकमेकांच्या सहकार्याने या ठिकाणी मार्कंडे मंदिराचं काम आणि मार्कंडे विद्यालयाचं काम या ठिकाणी सुरू होणार आहे. त्यासाठी मार्कंडे देवस्थानने मार्कंडे विद्याप्रसारला सहकार्य करावं आणि विद्याप्रसारक मार्कंडे सहकार्य करेल या पद्धतीने या ठिकाणी ही एकी झालेली आहे आणि त्या दृष्टीने दोन्ही कामं बरोबर सुरू होऊन या ठिकाणी एक नवीन ऐतिहासिक वर्ष म्हणून हे वर्ष गणलं जाईल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद. सुरुवातीला सुरुवातीला असा ठराव झाला होता की याच मार्कंडे मंदिराच्या जागेमध्ये आपल्या विद्याप्रसारकांना जागा देण्यात यावी, <clears throat> परंतु सामाजिक परिस्थिती विचार करून पूर्ण या ठिकाणी मार्कंडे मंदिर बांधणार असल्यामुळे या ठिकाणी शाळेला पर्यायी जागा म्हणून मार्कंडे संकुल जे आहे त्या ठिकाणी प्राथमिक शाळा नेण्याचा या ठिकाणी निश्चय झालेला आहे आणि त्या दृष्टीने जवळजवळ एक दोन एखाद्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी सुद्धा असा करार करून तो सुद्धा कार्यक्रम शुभारंभ होईल. एकदा तिकडे शाळा गेल्यानंतर दातरंगी मळ्याचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी शाळेमध्ये येतील आणि त्या निमित्ताने विद्यार्थी संख्या वाढायला खूप मदत होणार आहे. तर त्या दृष्टीने सुद्धा सर्व समाज बांधवांना विनंती करतो की या ठिकाणी शाळेच्या बांधकामाला सुद्धा सर्वांनी आर्थिक त्याचप्रमाणे सर्व प्रकारचं सहकार्य करावं अशी विनंती.
समाज बांधवांना मी या ठिकाणी विनंती करतो की सर्व समाज बांधवांनी आपापल्या खारीचा वाटा या ठिकाणी अ, द्यावा व सर्वांनी अ, देणगीच्या स्वरूपामध्ये व मंदिर उभारण्यासाठी सर्वांचा हातभार राहावा अशी समाजाला मी विनंती करतो.
पंचवीसला तिथलं भूमिपूजन व्हावं अशा प्रकारची सर्वांकडून अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सर्व वरिष्ठ लोकांशी आपले संबंध चांगले आहेत.
त्यांच्या वतीनं व माननीय आमदारांच्या सहकार्यानं आपण मंदिराकरता जास्तीत जास्त निधी आणून ते मंदिर आपल्या नगर शहरात अशा पद्धतीचं काम आपण करू. येणाऱ्या काळामध्ये मी काल छिंदमानला सांगितलं किंवा एका मोठ्या कार्यक्रमाला एक चांगला कार्यक्रम करून जे जे काही त्यांचं सहकार्य लागेल ते पण आपण करण्याचा प्रयत्न करू. आज या कार्यक्रमास उशीर खूप झालेला आहे. आम्हा सर्वांना या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मंदिर पंच कमिटी, समाजाचे सर्व अध्यक्ष व शिक्षण संस्थाचे सर्व पदाधिकारी यांचे आभारी आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की आता आपण पाहतो की मार्कंडे विद्यालय ही अखिल जी संस्था आहे ही नगर होऊन सोलापूर सोलापूरकरांनी बत्तीस शाखा या ठिकाणी स्थापन केले आणि नगर शहरामध्ये आमची एका संस्थेत या वादविवादामुळं या ठिकाणी वाढ झाली नाही. तर मंदिर बांधण्याचं जो संकल्प समाजाच्या प्रत्येक घटकाला या ठिकाणी होतं, पण या वादविवादामुळं कोणत्या प्रकारचं या ठिकाणी काम करता येत नव्हतं, कारण की समाजामध्ये दुफळी तयार झाली, एकत्रित आणलं, असेच समाज बांधवांनी एकत्रित यावा, असेच बहुसंख्य समाज एकत्रित येऊन मंदिराची एक मोठ्या प्रमाणात स्थापना या ठिकाणी करू. मी विनंती करतो, भैयाजींना सुद्धा विनंती करतो, वरती मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचे एकदम जवळचे मित्र आहेत, त्यासाठी मंदिरासाठी तुम्हाला आमच्यासाठी मंदिरासाठी काय अनुदान आणून देता येईल तेवढं तुम्ही आम्हाला मदत करावा अशी विनंती करतो. आणि आजचा कार्यक्रम आजचा हा कार्यक्रम एक जानेवारी एकोणीस एकोणीसशे पंचवीस दोन हजार पंचवीस हा आठवणीचा दिवस राहील आणि आपलं मंदिर दोन हजार पंचवीस एंडपर्यंत कंप्लीट होऊन त्याचं कळससुद्धा भैया यांच्या हस्ते व्हायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
आपल्या सर्व बंधू आणि भगिनींना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. पद्मशाली समाजाचे शिक्षण संस्थेचे आणि इतर सर्व विभागाचे सर्व अध्यक्ष,
दोन हजार पंचवीसचं वर्ष आजपासून सुरू होत आहे आणि पहिलं पाऊल जे आज नवीन वर्ष सुरू होत असताना आपण प्रत्येक व्यक्ती टाकत असतो, म्हणजे कुठेतरी एक मंदिराच्या दर्शनाकरता आपण जात असतो, आई वडिलांचं एक जे असतील तर आपण त्यांचं दर्शन घेत असतो आणि जे नसतील त्यांचं आपण स्मरण करत असतो. अशा एक वेगळी सुरुवात आपण प्रत्येकजण करत असतो. आणि म्हणून आज समाजाच्या आपल्या काही प्रमुख मंडळींनी देखील एक चांगला निर्णय घेतला आणि एक सुरुवात कशी करायची, तर मंदिराचं भूमिपूजन झालेलं आहे, पण त्याचबरोबर अभिनंदन देखील करतो. निवडणुकीच्या वेळेला देखील आपण इथं प्रचाराचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला होता. अनेक समाजाच्या मंडळी त्यावेळेला देखील उपस्थित होते. हे मंदिर भगवान मार्कंडे महामुनींचं आहे आणि हे मंदिर काय कुठल्याही मर्यादित कोणाच्या व्यक्तीचं नाही. हे भारत देशामध्ये असणाऱ्या प्रत्येक हिंदू बांधवाचं या ठिकाणचं हे मंदिर आहे आणि त्यामुळं याला कुणीही कुठल्याही समाजाची चौकट ही घालू नये. कारण जसं मी त्या दिवशी देखील सांगितलं की नगरचं पहिलं ग्रामदैवत हे श्री विशाल गणपती आहे आणि दुसरं ग्रामदैवत कुठलं असेल तर ते भगवान मार्कंडेय महामुनी आहे. आणि म्हणून या दुसऱ्या ग्रामदैवताचा देखील जीर्णोद्धाराचा कार्यक्रम, जीर्णोद्धाराची सर्वांनी एक वेगळी निश्चय आज ह्या निमित्तानं केलेला आहे. खर्च किती असो, खर्च तर प्रत्येक ठिकाणी असतोच. मंदिराचा जीर्णोद्धार करायचं म्हटलं तर एखाद्या छोट्या गावामध्ये देखील जर करायचं म्हटलं तिथली लोकसंख्या नसती त्याच्यापेक्षा अधिकचा खर्च तिथं असतो, पण ते पूर्ण होत नाही असं नाही. एकदा निश्चय होणं गरजेचं असतं. एकदा सर्व लोकांनी श्रद्धेने आस्थेने ते एक विचार हा मनामध्ये निश्चय करणं गरजेचं असतं आणि तशा प्रकारचा निश्चय आपल्या समाज बांधवांनी गेल्या काही वर्षापूर्वी केलेला आहे आणि त्याला आता मूर्त स्वरूप आणण्याची जबाबदारी ही आपण काही मंडळींनी देखील स्वीकारलेली आहे. आणि मला खात्री आहे की एकदा कुठेतरी एखादा जबाबदारी घेणारा मनुष्य असतो, समाज त्यावेळेस टाकतो, तर निश्चित हे सगळं पूर्णत्वाकडे जात असतं आणि तशा प्रकारचा सुरुवात आज ही आपल्याकडं पैलवान झालेली आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आता बरेच लोक आले, बरेच लोक बोललेत, शासनाकडे आणायचे अ ब क ड वर्ग कुठलं त्याच्यात घालायचं, सगळं होईल, तुम्ही काळजी करू नका. जिथं जिथं जे काय शक्य असेल ते ते आपण करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे आपण सगळेच मंडळी करणार आहे. आणि शासनाचं हे आपण जे सांगितलं की तीर्थक्षेत्र देवस्थान जे असतं त्याच्यामध्ये आपल्याला समाविष्ट करण्याकरता आपण निश्चितपणे प्रयत्न करू. आणि मगाशीच मला कुणीतरी आलं त्यांनी सांगितलं की जिल्हा नियोजन मंडळ म्हणजे डी पी डी सी जे असतं, शासनाकडनं डी पी डी सी म्हणजे जिल्ह्याचं नियोजन मंडळ असतं, तिथं पैसे येत असतात, त्याचे अध्यक्ष हे पालकमंत्री साहेब असतात. आता पालकमंत्री विखे पाटीलच होतील अशा प्रकारची एक चर्चा आहे, त्यामुळे त्यांच्याकडे जबाबदारी येईल. आता नवीन वर्ष सुरू झालं तर सव्वीस जानेवारी, त्याच्या अगोदर आता ते निर्णय घ्यावाच लागतो, कारण सव्वीस जानेवारी म्हणलं झेंडावंदनाचा कार्यक्रम पालकमंत्र्याच्या असतो हाताने असतो, तेच होतील. तर निश्चित त्यांची भेट आपण सगळे मंडळी घेऊ आणि जिल्हा नियोजन मंडळामधून काय काय उपलब्ध करता येईल, कारण की हे तीर्थक्षेत्रामध्ये जरी घालायचं म्हटलं तर डी पी डी सीची मान्यता लागते. तर दोन्ही प्रक्रिया, दोन्ही प्रोसेस आपण त्यांना निवेदन देऊन भेटून आपण सगळे मंडळी हे आपण जाण्याचं काम करू आणि त्यांच्याकडून हे कसं करून घेता येईल हे आपण निश्चितपणाने आपण सगळे मंडळी हे आपण प्रयत्न करणार आहोत. आणि याला मी जसं सांगितलं की याला समाजाची चौकट देऊ नका. भगवान मार्कंडेय महामुनी हे काय कुठल्या समाजाचे नव्हते, हे हिंदू बांधवांचे, भगिनींचे, भारत देशामधल्या प्रत्येक व्यक्तीचं हे देवस्थान आहे. जसं आपण सांगितल्याला शंभर वर्ष होऊन गेलेले आहे आणि शंभर वर्ष झाल्यानंतर हे आपण सगळ्या मंडळींनी त्या वेळेसच्या काळामध्ये, आता कुठल्या साली झाला असेल माहिती नाही, पण हे अगदी कष्टानं आणि एक वेगळ्या विचाराने मंदिराचं जे त्यावेळेला निर्माण झालेला होता. त्यावेळेस आपण पाहतो की जुन्या काळामध्ये एवढं सगळं उपलब्ध करणं त्यावेळेला फार पैसे नसायचे, फार कामगार नसायचे, काम करण्याकरता देखील लोक स्वतः श्रमदान करायचे आणि त्याच्यातनं असं एक देवस्थान निर्माण व्हायचं. आणि म्हणून अनेक लोकांची श्रद्धा या मंदिराशी जोडली गेली आहे, अनेक लोकांची भावना ह्या मंदिराशी जोडली गेली आहे. आज जरी जे लोक ज्यांनी निर्माण केलेलं होतं ते जरी हयात नसले पण प्रत्येक त्याच्या कुटुंबातला सदस्य या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपल्याला देखील जसं आपण सांगितलं की पूर्वी ज्यावेळेला भूमिपूजन केलं समाजामध्ये काही वेगवेगळ्या अडचणी होत्या, त्या प्रत्येक समाजात असतात, ते काय इथंच तुमच्याकडचे असं नाही, ते प्रत्येक ठिकाणी असते. प्रत्येक ठिकाणी काही ना काही थोडं पुढं मागं असतं, काही ठिकाणी जरा जादा असतं. आणि म्हणून सिद्धम सरांनी त्या बाबतीतली भूमिका ही मगाशी सांगितली की शाळा देखील आपण पुढच्या महिन्यामध्ये काहीतरी काम हाती घेणार आहे. त्यामुळं सर्वसामान्य वर्गाला शिक्षण देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि पूर्वीच्या काळामध्ये आपण पाहतो प्रत्येक शाळा तिथं त्याची फी देखील आता न परवडणारी आहे. विशेष करून सर्वसामान्य वर्गाला किंवा हातावरती पोट असणाऱ्या वर्गाला त्या शाळेमध्ये आपले मुलं मुली शिकवणं एवढी सोपी गोष्ट राहिलेली नाही. आणि म्हणून आपल्याकरता देखील ही शाळा कशी उभा करता येईल, शाळेचा निर्माण कसा करता येईल याच्याकरता देखील आपल्या सर्वांना एक प्रामाणिकपणानं प्रयत्न करण्याचं काम हे आपल्याला कुठेतरी करायचं आहे. त्यामुळं आपण सर्वांनी जो पुढाकार घेतला आहे.
अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
खास दीपावली निमित्त चला पाहुणं, आपल्याला जायचंय. पण कुठे जायचंय? टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळते. चला तर मग जाऊया पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील भव्य दिव्य व सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल. सर्वसामान्यांना परवडणारे हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल. एक निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेऊया.
फक्त वैष्णवी हॉटेलमध्ये. या हॉटेलची चवच लय न्यारी. पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लय न्यारी. अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोपायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता टाकळी ढोकेश्वर नगर, कल्याण हायवे, पारनेर चौक, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.